Breakup song, breakup song, कर दे दिल की feeling strong, breakup song, breakup song. आय हाय, अंग्रेजी चिड़िया के खातिर मेरी माँ का दिल उस कोमल ने तोड़ दिया, मैंने झाप दिया, उसे झाप दिया. अंग्रेजी गंगा काकू के खातिर उसने मेरी माँ का दिल तोड़ दिया, मैंने उसको झाप दिया, उसको झाप दिया. रुक बेबी, मुझे लगता है जो भी तूने किया है वो वेरी वेरी राइट है. उस रश्मि काकू ने भी मेरी माँ का दिल तोड़ दिया था, मेरी माँ का दिल तोड़ दिया था, मैंने उसका भी दिल तोड़ दिया, मैंने तोड़ दिया, उसको मैंने भी झाप दिया, उसको मैंने भी झाप दिया. ओहो बेबी, तूने तो गंगा को भी झाप दिया. <laughs> भूतकाल को भूल जा, अब तू आने वाला फ्युचर व्हेरी व्हेरी टाइट है विथ शांता काकू के साथ. <laughs> पाहिजे सांभाळून राहायचं. माय शांता काकू मारन का हो मले? हा ते होती नाही बापा, ते असती तर मारलं असतं का हो बापा? जाऊ दे ना तिकडे, ते आपल्या फ्युचर मध्ये, आता प्रेझेंट मध्ये काय आहे ते पाय ना. आ, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, रश्मीलेन गंगीलेन गंगीच्या पुरी कोमलले आम्ही झापूनच दाखवलं बाई. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, रश्मीले गंगीले झापून टाकली. अम्मा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाजवळ क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचं बाहेर लय ध्यान आहे. <laughs> माय पोरी, खरंच तुला आज लय लाखा मोलाचं आणि एवढं मस्त काम केलं, एवढं मस्त काम केलं. ह्या कामावर मी तुला सोन्याचा गोप करून देतो ह्या दिवाळीले. हो, तू काय म्हणशील, तू जे म्हणशील ते, कार म्हणशील कार, बंगला म्हणशील बंगला घेऊन देतो. तुला आमचं मनच समाधान करून टाकला. असं झापलं तू ना का कोणाला जागाच नाही ठेवली बोलाले, कोणाला बोलूच नाही दिलं. साऱ्या त्या ततर बतर ततर बतरच करून राहिल्या होत्या. चुकी त्याची होती म्हणून ते ऐकून घेतलं, अशीच त्याची चुकी कळायची ना, असंच झापाचं त्याले बाई. आ आमच्या गेमची लीडर झाली तू आता. तुला शाल आणि गोल्ड मेडल घालून तुला सन्मान करतो आम्ही आता. माय हाव का आई, खरंच काय मी लय चांगली बोलली का व? लय मस्त भांडण केलं का आई मी? मग नाही तर काय माय, आमच्या जवळ जर अँड्रॉइड मोबाईल असताना तर खरंच व्हिडिओ काढला असता, दाखवला असता, व्हायरल केला असता. अव अशी व्हायरल झाली असती तू, अशी फेमस झाली असती ना, भांडण कॅरेक्टर म्हणून एवढी प्रसिद्ध झाली असती ना का काय सांगू. मस्त भांडली बाई. अव चौघी पाच जणी एकटी पुरली न तू, मजा काय काय. मग त्या दिवशी ते रश्मीची पोरगी पिंकी त्याने बोलली एवढी, तू बोलली बाई, एवढं मस्त वाटलं. गंगाले करणार ती 2 एकरासाठी केलं. बाप रे, रश्मी नवरा टाकून लोकांच्या घरात जाऊन दस्त म्हणते. बाप रे, ह्यात की कोमलले काय केलं तुने, शेवटी लोकांच्या दारात जाऊन चांगली झाली न मामाईले वाईट केलं. बाप रे, हाय हाय हाय, हॅट्रिक. काही असो, मनाला एवढा सुकून भेटला, एवढा सुकून भेटला, हा सुकून कुठेच नाही मिळू शकत. ओ my God, Rashmi रडली तर मला इतकं छान वाटलं ना की काय सांगू बाई. <laughs> म्हणजे माझं म्हणजे त्या टिनावरून घसरण्याचा प्लॅन होत होता आणि मस्त असं उडी मारायचा प्लॅन होत होता. काय बाई रश्मी, तिचं असं हृदय काळीज असं मी असं पिरघडून काढल्यासारखं एवढं सुकून मिळत आहे की काय सांगावं आता तुम्हाला. हो बाई, खरंच पण मला पण खूप छान वाटलं. आहा, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की शाम बड़ी. ओ मेरा तेरा तेरा मेरा तेरा मेरा मेरा तेरा रिश्ता है अतरंगी झा. खरंच पण आजचा दिवस ना मी कधीच विसरू नाही शकणार बाई. इतका छान दिवस की काय सांगू बाई. अना हो, मेन गोष्ट म्हणजे खूप दिवसानंतर कोमल रडली, ते पण आपल्याच्यानी. तर अगं बाई, किती सुंदर, किती छान. हाँ हाँ भाई, ये बात तो सही है. कोमल को मैंने रुला दिया, वो मेरे दिल को बहुत अच्छा लगा. और रश्मि का तो मुझे कुछ करना नहीं, उसने मेरी माँ को बोला था करके मैंने उसको बोल दिया. पर कोमल रोई, उसकी लायकी भी, औकात भी, और उसकी लायकी क्या पहनने की है, क्या पहनने की नहीं है, वो सब उसे बता दिया, सब बता दिया उसको कि वो एक भिखारी नहीं, भिखारी नहीं रहेगी. <laughs> वो कभी आगे नहीं जा सकती. भीवरा असत शौक्य धारा अति उत्तमा प्रसिद्ध कर देवा. थांब ना माय, कुकडच्या कुकडे काही बघत काय. चलो गाइस, मिलेंगे बाद में. हाँ, अभी मुझे काम है. वो मेरा मतलब मेरा नहीं, मेरा तो है नहीं, पर कहने को मेरा मेरा पति वो आने वाला है. उसको मेरे को चाय और पानी देना पड़ेगा ना. मेरा मन तो नहीं करता उसको देने का, फिर भी अब देना पड़ता. क्या है, उसने मेरे गले में मंगलसूत्र जो पहना है, अब उसके खातिर तो मुझे थोड़ा फार कर लेना ही पड़ता, वरना मेरा तो आशिक दूसरा है. आय हाय शर्मिली, न जाने मुझे मेरा हमसफर चाहने वाला कब मिलेगा. पाहून घे माय पोरी, पाहून घे. त्या मनानं त्या नवरा पाहून घे. त्या मायचा फुल सपोर्ट तुले, फुल. नाही, तसं पण तुझा सपोर्ट जरी नसता ना झाला तेच असतं. आई, खरंच माझी अवकात, माझी लायकी नाही का गं इतके महागडे महागडे कपडे घालायची. तिने माझी अवकात काढली आणि माझ्या आईला खराब, आणि तू लोकांच्या दारात जाऊन चांगली झाली, माझ्या आईला वाईट केलं. माझी लायकी, बापरे, किती घाण घाण बोलली मला ती. यात मायला काढलेले काय माय कोमल बापा. अव तुझी लायकी, अव तिची लायकी त्या नखाची नाही आहे. काय सांगू माय तुले, तू तिच्या आईच्यावर एवढी बोंबलून राहिली. धावशी धावशी एखादी जा लागत होती, चापट देऊन द्या लागत होती माय. पण तुझं तसं नाही केलं ना. तू कोणत्या ह्याच्यात गेलती, तू कोणत्या सदम्यात गेलती तू? हा, नाही तर तिथं मोठी उच्ची तोंड करू करू बोलते ना. आज ते तोंड कुठे गेलते? मी शिकवलं होतं ना तुला कोणासोबत कसं वागायचं म्हणून. काऊन तुला ते नियम काऊन नाही पाळला? एकदम संस्कारी कशी का झाली तू? आई, चुकी माझी होती आई, आई माझी चुकी होती. मी तिचा लेहंगा फाडला होता. माझ्यामुळे रश्मिका गुलाबट खूप रंगाची बोलली. माया नवराच काढला माय, नवराच काढला माय मला. जो होता नवरा काढते, कायच्या काही बोलते हो माय. लोकायले काय माहित आता माया नवरा कोणत्या गुन्ह्याचा आहे तर. नवऱ्याला सोडते आणि शांताबाईच्या घरी जाऊन धसते म्हणते, लोकांच्या घरात जाऊन धसते म्हणते. लहान लहान लेकरं बोलते माया, तुझ्या मोठे मोठे बाया बोला नो बापा. माया जीव डुकरासारखा झाला हो माय. इथं बसू का तिथं बसू, सारे इना होऊन राहिले, गरम पाणी अंगावर टाकून राहिले हो बापा. शिनाले मिनाले म्हणते हो माय लोक. देवा रामा, मारून टाकणं. मेली काऊन नाही हो माय, मी मेली काऊन नाही.
आई, आई, लढू नको, लढू नको, आई. काढू दे, नवराच काढते ना. आ? मी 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 हात उचलतो तिच्यावर. असं कसं नवरा काढला, माईल लढून राहिली ते. मी माईल लढून नाही देत कधी. आई, लढू नको ना, लढू नको ना. आई, लढू नको, लढू नको. त्या पोटीला लढवल्याशिवाय मी रिकामी नाही राहत ना. आई, थांब ना, लढू नको ना. अय रश्मी, रडू नको ना माय, रडू नको ना. काऊन अशी करू राहील तू माय? व माय डोकं दुखून राहिलं बापा. तुला मी किती वेळा सांगतो, मी असल्यावर एवढा भार असं नको म्हणत जाऊ, मरण मी. हा, पुऱ्या गावाला ऐकायला चाललं आणि भर रस्त्यावर बसून तुम्ही तमाशा करून राहिला माय. स्वतःच्या जीवाचा खेळ करून राहिला. काही समजते का नाही समजत माय तुम्हाला? माय डोकं लय बिरून राहिलं, मी मरून जाईन माय. रश्मी, घरात चल बरं, घरात चल. अशी रस्त्यावर नको लढू. हा, लय जणी आहे तशाच आहे तुझ्यासारख्या. लय जणीचे नवरे खराब आहे, तुझ्याच नवरा खराब नाही आहे. पाय ना माय शांताबाई, अव दोघी दोघी रडून राहिला माय, काही सुचूनच नाही राहिलं मला. सांग, इले सावरू का तिले सावरू? ही इकडे बोंबलते न ते तिकडे बोंबलते न बसलाय रस्त्यातच माय. सांग काय करावं तर. आणि ते लहान पोरगी बापा अजून. हो ना माय, आम्हाला सर्व सांगितलं पार्वतीनं, सर्व सांगितलं हो बापा. तुमच्या तोंडाला काय लपले होते काय? हा, तुमच्या तोंडाला काय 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 डीक लावलं होतं काय? चिपकून राहिलं तुमचे तोंड तुमचे? तुम्हाला काय बोलता नाही आलं का व? बोलाले? हा, नाही हो बापा, आमचं आम्हाला माहित हो बापा. बबिता काकी, तुले काय सांगू हो मा, शिनाल मिनाल काय रंगाची बोलली ते पोरगी हो बापा. नवरा झाला माय मला. नवरा. आई, आई, असं नको करू, असं नको करू आई, असं नको करू आई. येत मायला का? चल बरं घरात, लवकर घरात चल, चल घरात. कोमल, चल घरात चल बरं. तर रश्मी, गंगे, सर्वात पहिले तर तुमच्यावर माझे ऑब्जेक्शन आहे. तुम्ही कोण नाही बोलल्या बा? तुमचं तोंड शिवलं होतं काय? काय रिझन काय होतं तुम्ही बोलल्या नाही त्या पोट्टीले? एवढं त्या उळीच्या पोट्टीचं तुम्ही एवढं मोठं ऐकून घेतलं, नवरा एवढ्या रंगाच्या शिव्या आणि तुला कर्नाटकी म्हटलं. गंगा, तुलाही किती रंगाची बोलली तरी तू बोलली काऊन नाही, एवढं मला सांग आता. ओ माय शांताबाई, तुला काय सांगू, तुम्ही असं बोलून टाकलं, असं बोलून टाकलं, डायरेक्ट माझ्या काळजाले घाव, माय अंतकरण असं पेटून आलं व मायकून लढ नाही सावरला. मग लढत बसली बाई मी, मायकून बोलणं नाही झालं. काय बोलावं बापा? नवरा टाकून लोकांच्या घरात जाऊन शांताबाईचं घर आवडते म्हणते, म्हणूनच ती माय लोकांच्या घरात जाऊन बसते म्हणे. बाय व बाई, काय सांगू माय शांते तुले? आ, अजून काय सांगू? शिनाल म्हटलं मले. आ, काय अर्थ काय होत त्याचा विचार करणं. बरं गंगा, तू आ तू तू तोंडाला का कुलूप लागलं होतं काय? नाही कुलूप लागलं होतं का म्हटलं? तिची माय, तिची कलावती, ती काजल गिजल होती नाही का तिथं? नाही व, त्या नव्हत्या शांताबाई, त्या होत्याच नाही. त्या जर असत्या ना मी झापलं असतं. पण म्या म्हटलं पोटीच्या नांदी लागन बाई, हे मला काही ना काही बोलून द्याल. तसं नसते पार्वती. आ, तुला समजते का? एवढी रंगाची पोटी बोलून राहिली तर बोलू लागत होतं तुला. आ, काय काय पोटी आहेच का व? एक दोन चापटाची तर पोटी नाही आहे ते. आ, काय माय शांताबाई, तुला काय माहित व? नाही तुला काय माहित? तू आली कोण नाही पाहिले? घरात झोपलं राहिल्यापेक्षा जरा तिकडे कलकल ऐकू आली तर आली असती तर काही झालं असतं काय? आ, तुला काय झोपणार आता रातची का झोपशीलच नाही काय तू? काय माय शांताबाई, लिमिट असते ना झोपाची, जरा असं घ्या लागते बहिणीच्या मदतीत. आता आम्ही तुला मानतो म्हणून तू येतो बाई. आ, तू आमची बहीण आहे म्हणून येतो, आणि तू नुसतं अशी झोपली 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 झोपली, मला ऐकायला आलं तरी पण नाही आली मी. काय माय शांताबाई, असं असते का व? काय माय गंगा, किती वेळा शिकवलं मी तुम्हाला का कोणासोबत कसं वागायचं? त्यात तुम्हाला कुलूप होतं काय नाही कुलूप होतं काय म्हटलं? अव ते उली तर पोट्टी आहे व, मुंगी भर पोट्टी नाही आहे ते. तू तिले दबली, तिले दबली का हो तू? सट्ट सट्ट दोन देऊन दिले असं कानाखाली ठेवून तर शिद्दीस तर घराकडे पळाली असती, एवढे बोलली नसती ते. हा, तिनं त्या कोमलची लायकी औकात दाखवली ना, लवकर 3-4 हजाराचे लेहंगे जे आणून दिले इले आपल्या कोमलले, ते लेहंगे घेऊन तिच्या घरी चल. तिची काय औकात आहे, काय लायकी आहे ते आपण सगळं तिला दाखवू. चल उचल तिचे कपडे आणि घेऊन चल, एकच्या जागी तीन घे. माय मग तिले लेहंगा व. तू तिनं तिले एवढ्या रंगाचं बोललं ते पाहतं का तिची अवकात ना लायकी पाहतं का ते 3-3 हजार पाहून राहील तू? आ मी घेऊन देईन तिला 10 हजाराचा एक लेहंगा घेऊन देईन, पण तिची लायकी तिले दाखव. चाल आणि तिचे लेहंगे दे तिले. हा नाहीतर तिने तिले घातलेला दिला आणि तिने तोच फाडला. आणि तू इले एकदा घातलेला आणि चांगला लेहंगा दे. काय अवकात आहे आणि काय असते अवकात, काय असते लायकी ते तिला दाखवू आपण. चल हो चाल चाल, सांगतो तिले काय असते नवऱ्याचं दुःख, तिले काय समजते ते नाही का कलावती, तिले नवरा करून द्या लागते, हिच्या मायले नवरा करून द्या लागते आणि काजलले नवरा करून द्या लागते आणि ह्या पोट्टीले उलिशा पोट्टीले नवरा करून द्या लागते. आ मग नवऱ्याचं सुख दुःख काय असते तेव्हा समजून येईल. आणि येईल आपण आता नवरेच करून देऊन चल त्याला म्हणतो मी तुम्हाला नवरे करून देतो म्हणतो, काय असते नवरा आणि काय असते बायको मग समजून म्हणतो तुम्हाला. चला बरं चला, आणि काय असते शिनाल ते बी समजून म्हणतो तुम्हाला. हो आता फुटून राहील तुम्हाला बोलायची ताकद, आता फुटाले. आतापर्यंत झोपल्या होता ना एवढ्या रंगाचं बोलू दिलं आणि जाऊ दिलं. आम्ही काय झोपलो होतो, तूच तर घरी झोपली होती, आमच्यावर ओरडून राहिली अजून. बस हो माय गंगा, धन्य हो माय उले तुले, चल त्या कोमलले घेऊन चल लवकर. हो हो चाल चाल. लय नालायक दिसली ते मले, मायचीच गुण उतरले पोट्टीत. मी म्हटलं पोट्टी चांगली निघन, पण कायची हा कुत्र्याचं शेपूट नेहमी वाकड ते वाकड, लेकराची शेपूट वाकड्याच्या वाकड शेपटी तसंच झालं.